1857 इंग्रजांच्या विरोधात लढाई सुरू होती. त्याच काळात म्हसवड नगरपरिषद उभी राहिली. 150 वर्ष उलटली, सत्ता बदलल्या, चेहरे बदलले, पण प्रश्न मात्र आजही तेच आहे. पाणी, रस्ता आणि मूलभूत सोयी. इतिहास सांगतो, म्हसवडची नगरपरिषद जुनी आहे, हे ठिकाण पुरातन आहे, पण वर्तमान सांगतं विकास अजूनही अधुराच आहे. 1857 पासून 2025 पर्यंत 168 वर्षानंतरही म्हसवडकरांना पाण्यासाठी रांगा लावाव्या लागतात, रस्त्यावर खड्डे मोजावे लागतात आणि विकासाच्या नावावर वचने ऐकावी लागतात. जनतेनं बदल पाहिले, पण विकास नाही. सत्ताधारी गेले, नवे आले, पण म्हसवडला अजूनही संघर्ष करावा लागतो, टँकरसाठी, रस्त्यासाठी, प्रकाशासाठी. मग प्रश्न असा, आपली म्हसवड नगरपरिषद जगाशी स्पर्धा करणार कशी, जेव्हा मूलभूत गरजा आजही अपूर्ण आहे? म्हसवड ST stand परिसरात पावसाचं पाणी, म्हसवड शहरातून जाणाऱ्या ओढ्यावर अतिक्रमण झाल्यामुळं आणि गटारातील घाण न काढल्यामुळं गटारे तुडुंब झाली आणि पाणी अनेक दुकानात शिरलं. यावर अजूनही कोणतीही कारवाई झाली नाही. म्हसवड शहरातून जाणारा सातारा पंढरपूर राज्यमार्गालगत म्हसवड शहरात दोन्ही बाजूनं गटारी नसल्यानं खासदार धैर्यशील मोहिते पाटील संतापलेले होते. म्हसवडमधील अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था झालेली पाहवत नाही. आजूबाजूला वाड्या वस्त्यांचा अजून म्हणावा तसा विकास झाला नाही. तरीही काही गोष्टी बदलाच्या वाटेवर आहे. ग्रामविकास मंत्री आमदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून म्हसवडमध्ये उभं राहतंय शिवरायांचं भव्य स्मारक, सांस्कृतिक भवन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचं दोनदा भूमिपूजन झालंय. 3 कोटींचा पाणी प्रकल्प सुरू आहे. सुसज्ज स्मशानभूमी झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आणि पुतळ्याचं काम सुरू आहे. म्हसवडमध्ये भव्य दिव्य गार्डन, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मारकासाठी निधी, म्हसवडमधील सुसज्ज प्राथमिक आरोग्य केंद्र, व्यापारी संकुल. पण हे पुरेसं आहे का, की अजूनही म्हसवडला खऱ्या अर्थानं विकासाचं स्वातंत्र्य मिळालेलं नाही? नागरिक म्हणतात, रस्ते सुरू आहेत पण अर्धवट, पाणी आठवड्यातून येतं, लाईट बसवल्या पण अंधार अजूनही आहे. म्हसवडमध्ये फळभाजी विक्रेते अजूनही उघड्यावरच बसतात. ज्या मूलभूत गरजा आहेत, पाणी, रस्ते, वीज, याच कामांसाठी आजपर्यंत नागरिकांना संघर्ष करावा लागतोय. मग प्रत्येक महापुरुषाची स्मारक बांधून प्रत्येक समाजाची मतं मिळवायची आहेत का? मग एवढं सगळं करूनही म्हसवड मागे का? 1857 ते 2025 हा प्रवास फक्त तारखांचा नाही, हा प्रवास आहे संघर्षाचा, आशेचा आणि बदलाच्या शोधाचा. आता प्रश्न फक्त एवढाच आहे, म्हसवड नगरपरिषद इतिहासाची शान राहणार की विकासाचं उदाहरण बनणार? निर्णय जनतेचा, आवाज माणदेश प्राईमचा.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.